तिथे तिला शुभांगी सो शिंदेला वारंवार पैशाची मागणी होत होती, मागणी करत होते. आम्ही पुरवत गेलो. आता त्यांना लास्ट सांगितलं की आमचं देणं होत नाही, आमच्या दिदीला व्यवस्थित सांभाळा तुम्ही. तिनं तरी तिला त्रा खूप त्रास दिला. तिच्या नणंद, सासरे, नवरा, ते त्यांचा दुकानाचा पार्टनर, पाच सहा माणसानं खूप त्रास दिला तिला. काल तिला असं जाणवलं की आम्हाला त्यानं फोन केला अकरा वाजता की तिनं आ- हे केली, फाशी घेतलेली आहे. पण तिथं ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो त्यावेळेस तिनं फाशी नसून तो तिचा निर्घृण हत्या करण्यात आलेली हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे.
आता काय मागणी असणार?
आता आमची एवढीच मागणी असेल की हिचा योग्य ते न्याय व्हायला पाहिजे आणि तिला त्या आरोपींना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे.
लाख रुपये हुंडा, पाच तोळे सोनं, पुन्हा वर्षानंतर एक लाख रुपये दिले. पुन्हा वारंवार तिला त्रास व्हायला म्हणून मी शिवाजी चौकामध्ये साडेतीन लाख रुपये दिले, दुकानात पन्नास हजार रुपये दिले. आणि पुन्हा त्रास व्हायला आता आणखीन आम्हाला मशिनरी घ्यायच्यात म्हणून आत्ता आणखीन तीन लाख रुपये मागितले. आमच्याच्यानं देणं होत नाहीत म्हणलं, तुम्ही तिला जरा थोडंसं समजून घ्या. तरी बी तिला अत्याचार तिच्यावर भयानकच होता, तिला हानमार चालूच होती. मग ती काल त्यांना डायरेक्टली खून केलाय.
आता काय मागणी असणार?
आता आमची मागणी की त्यांचा बी डायरेक्ट फाशी शिक्षा व्हावा त्यांना.
तिची नणंद, सासू, सासरा सासरा घरात बसल्या बसल्या कशासाठी कुरकुर करायचा, तिला भाजीच येत नाही म्हणायचा, काही म्हणायचा, पुन्हा पैशासाठी त्रास करायचा. मी कोण्या टायमाला मला फोन आला की मी पैसे घेऊन धाडायची. पैसे नाही दिले की तिला त्रास करीत होते. त्याच्या जास्ती आनंदाचा त्रास जास्ती होता तिला.
आता काय मागणी असणार तुमची?
आता त्यांना माझं माझं गेलं लेकरू, पण त्यांना पण फाशी शिक्षा झाली पाहिजे.